सिद्धी मॉल, कपडे, भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, गिफ्ट्स, लग्न बस्त्याची खास सोय. सुमन शिल्प अपार्टमेंट, गावडे कॉर्नर, सांगली रोड, डफळापूर. मोबाईल नंबर 9405555255 आणि 9923857389. प्रोप्रायटर श्री प्रसाद पांडुरंग गुरव आणि प्रोप्रायटर श्री सागर कालिदास गुरव. सिद्धी मॉल या भव्य दालनाचा भव्य शुभारंभ शुक्रवार दिनांक 10/5/2024 रोजी सकाळी 10 वाजता करण्याचे आयोजन. सिद्धी मॉल, कपडे, भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, गिफ्ट्स या भव्य दालनाचा भव्य शुभारंभ शुक्रवार दिनांक 10/5/2024 रोजी सकाळी 10 वाजता करण्यात येणार आहे. या भव्य दालनाचा शुभारंभ मान्य श्री पांडुरंग सीताराम गुरव व मान्य श्री कालिदास सीताराम गुरव यांच्या शुभहस्ते होणार आहे. यावेळी माननीय गौतमी पाटील, प्रसिद्ध नृत्यांगना, माननीय रविदाजी सूर्यवंशी, प्रसिद्ध रील स्टार व उद्योजक, माननीय अनिकेत शिंदे उर्फ कार्टून अन्या, प्रसिद्ध रील स्टार, माननीय धनंजय पवार DP, प्रसिद्ध रील स्टार व उद्योजक, माननीय अभिजित रोकडे, प्रसिद्ध रील स्टार, माननीय सायली वाघमारे, प्रसिद्ध रील स्टार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन माननीय श्री प्रसाद पांडुरंग गुरव आणि श्री सागर कालिदास गुरव यांनी केले आहे. त्याचबरोबर सायंकाळी ठीक 5 वाजता खास महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या महिलांसाठी आकर्षक भेटवस्तूही देण्यात येणार आहेत, अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.